नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिक्षक बँकेच्या आजच्या सर्वसाधारण सभेत सत्ताधाऱ्यांनी केवळ आपल्याच बगलबच्चांना माईक देऊन विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. माईक घेण्यासाठी किंवा सत्ताधाऱ्यांना जाब विचारता येऊ नये म्हणून पहिल्या दोन रांगेत महिला सदस्यांना बसवण्यात आले होते. यावरून महिलांच्या पदराआड राहून काळाकुट्ट कारभार करण्याचा नापाक इरादा सत्ताधाऱ्यांचा असल्याचे स्पष्ट दिसून येतो, असा आरोप बँक बचाव कृती समितीने केला आहे. आणि त्यानंतर या घटनेचा निषेध म्हणून सभागृहाबाहेर समांतर सभा घेऊन जोरदार घोषणाबाजीही केली.
संचालक मंडळाचा, अरे या संचालक मंडळाचं करायचं काय? अरे या संचालक मंडळाचं करायचं काय? सभासदांपर्यंत अहवाल पोचलेले नाहीत, कारण यांचा जो भ्रष्ट कारभार आहे, 3 वर्षातला भ्रष्ट कारभार दडपण्यासाठी तो सभासदांना माहीत होऊ नये म्हणून आमच्या तालुक्यात सुद्धा 17 तारखेपर्यंत प्रश्न विचारायचे होते. आटपाडी तालुक्यामध्ये 15 तारखेला अहवाल वाटप केलंय. म्हणजे सभासदांना अहवाल वाचायचं कधी, प्रश्न काढायचं कधी? तर यांनी वाचू नये, प्रश्न काढू नयेत म्हणूनच यांनी ही दक्षता घेतल्या. तर या संचालक मंडळाचा पहिल्यांदा मी जाहीर धिक्कार करतो. त्याचबरोबर या इमारत या एकाच नावाखाली पुरोगामी सेवा मंडळाची सत्ता असतानाचे 2 कोटी 98 लाख शिल्लक होते. हे सत्तेवर आले, सभासदांना गोंडस गाजराचं आश्वासन दाखवली. पहिल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये 1 कोटी 70 लाख रुपये, दुसऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये 1 कोटी 54 लाख रुपये, तिसऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये 85 लाख. आणि आजच्या हे म्हणतात ना, आम्ही इमारतीचं दिमागदार इमारत बांधली. अरे इमारत बांधण्याचं तुम्ही आश्वासन दिलं नव्हतं. या जाहीरनाम्यामध्ये कुठेही इमारत बांधण्याचं, बँकेसाठी इमारत बांधण्याचं आश्वासन नाही. त्यांचाच हा जाहीरनामा आहे. तर हा जाहीरनामा वचननामा नसून शुद्ध सभासदांची यांनी फसवणूक केल्या, म्हणून त्यांनी फसवणूकनामा अंमलात आणलेला आहे. आणि या शिक्षक बँकेसाठी आणि या वर्षी त्यांनी 1 कोटी 20 लाखाची तरतूद, एकीकडे म्हणतायत ऐतिहासिक इमारत आम्ही उभा केली, अरे पूर्ण झाली, उद्घाटन झाली मंत्र्यांना आणून, मग आता या अहवालामध्ये 1 कोटी 20 लाख रुपये कशासाठी तरतूद केली? जवळजवळ प्रत्येक सभासदाचा 2 ते 2.5% जो डिव्हिडंड आहे 1 कोटी 20 मध्ये आला असता, तो सभासदांचा नाकारलेला आहे. सुरुवातीला त्यांनी आश्वासन दिलं एक अंकी व्याजदर, दोन अंकी डिव्हिडंड. गेले 3 वर्ष झालं कधी 1.5%, कधी 2% आणि यावर्षी 3%. 3 वर्षात मिळून सुद्धा यांचा दोन अंकी डिव्हिडंड झालेला नाही. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये ही नवीन इमारत बांधली आणि त्यांचा डोळा अरे ज्या स्वर्गीय शिवाजीराव पाटीलांना असतील, शिक्षक नेते विश्वनाथ मिरजकरांना असतील, बँकेचे माजी चेअरमन विटाचे कैलासवासी हनुमंत तात्या पाटील असतील, या हनुमंत तात्यांनी या जुनी इमारतचं वय फक्त 34 वर्ष आहे आणि हे सत्ताधारी नालायकासारखं म्हणतात की पूरपट्ट्यात ही इमारत आहे, तर त्यांनी उघडा डोळा करावं आणि पूरपट्ट्याच्या पलीकडे, बँकेच्या पलीकडं, अरे तिकडे गणपती पेठ आहे, सिटी पोस्ट आहे, नॅशनल बँक आहे, राजवाडा चौक आहे, सीएसटी स्टँड आहे, मग हे पूरपट्ट्यात येत नाही का? तर सुज्ञ सुज्ञ सभासदांची यांनी फसवणूक केल्या, ज्यांनी यांना मतं दिली त्यांची घोर निराशा केल्या. आजच्या सभेमध्ये जर तुम्ही बघितलं असाल, जर यांचा स्वच्छ आणि पारदर्शी कारभार असता, नेहमी पहिल्या दोन पंक्तीमध्ये महिलांना पुढे करतात, म्हणजे महिलांच्या पदराच्या आड दडून यांचा काळा कारभार चालवण्याचं महापाप या सत्ताधाऱ्यांचा आहे. आम्ही बँक बचाव कृती समितीच्या माध्यमातून 100% इथून पुढे राहिलेल्या सभासदांना याची जाणीव करून देऊ आणि यांचा जो काळ्या कारभाराचा बुरका आहे हा पर्दाफाश पाडण्याचं काम या ठिकाणी या शिक्षक बँक बचाव समितीने केलंय.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.